तुझा अभ्यास सांगू शकून तुला बहात्तर टक्के अरे वा रोज पेपरला पुस्तक घेऊन बसायचं आपण अठ्ठेचाळीस टक्के नि कॉलेज म्हणजे मस्ती दंगाट प्रेम प्रकरण हे सगळं आधी डोक्यातून काढून टाका <laughs> काय झालं असायला गण्याच्या पहिल्या नियमानुसार गावात एक पाखरू असलं तरी कर्जात बी एक असाव नाव मीरा दिसायला इतकी सुंदर आहे मग मनाने किती असल आयला करच प्रेमात पडलाय तू टीव्हीला साखर ठेवू का उद्या जात्याला अगा आहे जो करती आपल्या ग्रुप मध्ये कोंबडे सायन्स वर्ग कुठे प्रिन्सिपल ला विचार लायसन आहे का बायरा तुझं आहे न माझ्यावर प्रेम मलाही तू आवडतोच विचार पण भाऊ